नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कालपासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळाला. त्या व्हिडिओमध्ये असं दिसून येत आहे की ghatkopar येथील एक सोसायटी आहे, संभव दर्शन सोसायटी, आणि त्या सोसायटीमध्ये मराठी आणि गुजराती वाद जो आहे तो चिघळलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक जे आहे ते मनसैनिकांनी देखील खुलासे केलेले पाहायला मिळाले. स्वतः मनसैनिक देखील आक्रमक होऊन सोसायटीमध्ये जे आहे ते दाखल झाले होते. नेमका ज्यांच्या विरोधात ही संपूर्ण जी आहे ती म्हणजे marathi gujarati वाद जो आहे तो सुरू झालेला आहे, ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. तर नेमकं आपलं नाव काय संपूर्ण?
माझं नाव आहे राम नारायण रिंगे.
आणि
मी राहायला आहे घाटकोपरला. सोसायटीचं नाव आहे श्री शंभो दर्शन. आणि काही गुजराती लोक की अतुल शहा, राहुल शहा हे बोलतात की नॉनव्हेज खायचं ना तुम्ही, नॉनव्हेज खाणं बंद आहे तुम्हाला, नॉनव्हेज खाल्ल्यावरती वाचतो तो आम्ही सहन करू शकत नाही. काही गुजराती लोक त्यांना सपोर्ट करतात माझ्या अगेन्स्ट, मराठी माणसाला टॉर्चर करतात. मराठी लोकांची 4च फ्लॅट आहेत, बाकी त्यांची 38 फ्लॅट त्यांचे आहेत,
38 म्हणजे 38 घरं त्यांची आहेत.
फ्लॅट त्यांचे आहेत. 4 घरं फक्त मराठी लोकांची आहेत आमची. मला टार्गेट केलं जातं सर.
तुम्ही गेल्या किती वर्षांपासून राहता त्या संपूर्ण?
मी 2 वर्ष, 2 इयर्स,
तुम्ही 2 वर्षापासून राहता.
हां,
मग असा वाद केव्हापासून सुरू झाला?
1 महिन्यापासून
का एक महिन्यापासून का? या 2 वर्षांमध्ये पूर्वी कधी त्रास नाही दिला?
नाही झाला. पूर्वी त्रास द्यायचा छोटा मोठा, पण हा आता जास्त त्रास दिला की इलेक्शनमध्ये सोसायटीचं इलेक्शन होतं, त्याच्यामध्ये माझी थोडीशी हार झालेली आहे. त्यानुसार मला की मराठी लोक निवडून येऊ शकत नाहीत, की हैसियत नाही आहे, हो लायक नाही आहे.
हे कोण बोललं तुम्हाला तुमची हैसियत नाही, तुमची लायकी नाही, असं हे कोण बोललं?
हे अतुल शाह, राहुल शाह, हे निशित शाह, जिगर जिगर हे बोलले बोलले.
हे सगळे लोक बोलले. आणि ह्या संपूर्ण गोष्टीची तक्रार मनसैनिकांकडे कोणी केली? मनसैनिकांची एंट्री त्या संपूर्ण प्रकरणामध्ये कशी झाली होती?
मी सन्माननीय राज पार्टे साहेब यांना फोन केला की असा असा विषय आहे, तुम्ही याच्यात लक्ष घाला. ते तातडीने आलेत आणि त्या मनसे स्टाईलने त्यांना जो धडा शिकवायचा शिकवलेला आहे.
मनसैनिकांची आता भूमिका काय असणार आहे एकंदरीत?
आता हे मॅटर पोलीस स्टेशनला आम्ही सॉल्व्ह करतोय. त्याच्यानंतर आता ते सॉल्व्ह होईल. ते
संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस आता इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. पोलिसांचं काय म्हणणं आहे? म्हणजे पोलिसांचं म्हणणं काय आहे की ह्या संपूर्ण जो प्रकरण आहे हे प्रकरण इथेच थांबवलं जाणार की हा वाद जो आहे तो अजून चिघळत राहणार?
आपसात मिटवा तुम्ही, नाही तर वाद चिघळला जाईल.
तुमचं म्हणणं काय आता?
आता पोलिसांना मी दिले अर्ज लिहून, तिथे अर्ज बघून कायदेशीर कारवाई करतील.
पोलिसांना तुम्ही अर्ज दिलेला आहे. ठीक आहे. आपल्यासोबत नाव आपलं
राम राम रिंगे रिंगे.
राम रिंगेज म्हणजे ज्यांच्यासोबत हा संपूर्ण प्रकरण, यांच्यासोबत जो संपूर्ण वाद घडला हे स्वतः होते. आता हा संपूर्ण वाद जो येतो ह्या ठिकाणी एकोपेला येऊन ghatkopar येथील चिरागनगर पोलीस स्टेशनला जे येते आलेला आहे. आणि एकंदरीत दोन्ही बाजू ज्या आहेत त्या ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी सोसायटीचे अध्यक्ष देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
आता आपण पोलीस स्टेशनमध्ये गेलेला, तर पोलिसांनी काय मध्यस्थी केली, नेमकं काय संपूर्ण प्रकरण होतं?
पोलिसांनी मध्यस्थी करून सगळं प्रकरण मिटवलेलं आहे. जे काही वाद, जे मुद्दे होते ते मुद्दे बसलेले आणि आमची मिटिंग होणार आहे मे महिन्यामध्ये. त्या मे महिन्यामध्ये आम्ही विकासकाला बोलवणार आहे आणि विकासकासमोर हे मुद्दे डिस्कस होणार आहे आणि त्याचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आता यामध्ये पोलीसही
अरे यार, सॉरी. हा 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 ते राम रेंगे आहेत, राम रेंगे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना नॉनव्हेज खाल्ल्यापासून कुठेतरी थांबवलं जातं, त्यांना अनेकदा म्हणजे अशी खालच्या दर्जाची वागणूक दिली जाते.
साहेब, त्यांना काय बोललं जातंय मला कल्पना नाही, पण मी स्वतः मराठी आहे आणि मी सगळं खातो. मला कुठल्याही गुजरातींनी, कुठल्याही इतर सभासदांनी कधी आडकाठी केली नाही. आम्ही आमचं जे जेवण आहे जेवतो. कुणीही कधी असं खालच्या दर्जाची वागणूक दिलेली नाही आहे. हा माझा अनुभव आहे आमच्या सोसायटीमधला.
तुम्ही गेले किती वर्ष राहतात?
मी सोसायटीला आता ही नवीन सोसायटी झाल्या 5 वर्षापासून राहतो. त्याच्या अगोदर जेव्हा जुनी होती तेव्हा जवळजवळ 40-50 वर्ष राहतोय या गुजरात्यांमध्ये. आम्हाला कधीही असा प्रॉब्लेम आला नाही. आम्ही सगळे गुण्या गोविंदांनी राहतो.
गुण्या गोविंदाने राहतो तुम्ही असं म्हणत आहात. संपूर्ण प्रकरण केव्हापासून सुरू झालं, म्हणजे हा वाद?
आता आमचं जे इलेक्शन गेल्या महिन्यात 30 तारखेला सोसायटीचं कमिटीचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शन नंतर कोण जिंकले, कोण हारले आणि हा वाद उकरायला सुरुवात केलेला आहे.
म्हणजे हे राम रेंगे जे आहेत ते हरले, त्यामुळे हा संपूर्ण वाद झाला असं म्हणताय?
हा, ते हारलेले. असं असू शकतं. आता ते सांगू शकतील तुम्हाला.
आपलं काय म्हणणं आहे?
माझंही तेच मत आहे, ते हारले म्हणून.
असं असू शकतं, त्यांचंही तेच म्हणणं आहे.
तेच म्हणणं आहे.
हा,
त्याच्यानंतरच हा इश्यू चालू झाला जास्त.
आता तुम्ही गेल्या एवढ्या वर्षांपासून ह्या ठिकाणी राहता, तुम्हाला काय वाटतं की नेमका आहे का सोसायटीमध्ये मराठी आणि गुजराती वाद?
असं मला तर अजूनपर्यंत कळून आले नाही आलेले, पण 40-50 वर्षापासून राहतात आम्ही लोक इथे.
राहतो, पण असा कुठलाही वाद आलेला नाही. धन्यवाद साहेब.
नक्कीच आणखी काही आपल्यासोबत तेथील स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर,
नहीं, हम लोग जाके आते हैं. क्या अंदर आते, अंदर एक आते काम है.
ghatkopar पोलीस ghatkopar चिरागनगर पोलीस स्थानकामध्ये आपण आहोत आणि इथूनही सर्व आपण लाईव्ह दृश्य लोकमतच्या माध्यमातून पाहत आहोत. एकंदरीत संपूर्ण जे प्रकरण हे त्या सोसायटीमध्ये घडलं होतं, घाटकोपरची संभव दर्शन सोसायटी, या सोसायटीमध्ये जो काही वाद झाला होता तो वाद जो आहे तो कुठेतरी चिघळला. त्यामध्ये मनसैनिकांनी जर पाहायला गेलं तर एंट्री घेतली. मनसैनिकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी थेट त्या ठिकाणी जाऊन मनसे स्टाईलनी त्यांची समजूत काढण्याचा जो आहे तो प्रयत्न केला गेला आणि त्याच नंतर हा संपूर्ण वाद येऊन घाटकोपरच्या चिरागनगर पोलीस ठाण्यात येऊन ठेपलेला आहे. आता जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून दोन्ही बाजू ज्या आहेत, म्हणजे ज्या माणसासोबत वाद झाले होते, राम रेंगे हे मराठी व्यक्ती आहेत, त्यांच्यासोबत वाद झाले होते, त्यांना बोलवण्यात आलं. त्याचनंतर जे सोसायटीमधले गुजराती कुटुंब आहेत त्यांना देखील बोलवण्यात आलं आणि त्याचनंतर पोलिसांच्या माध्यमातून आता समजूत काढली गेलेली आहे. आपल्यासोबत काही सोसायटीचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, नेमकं आता पोलिसांच्या माध्यमातून समजूत काढण्यात आलेली आहे, संपूर्ण प्रकरण काय होतं, आपल्याला काय वाटतं की ह्या संपूर्ण मराठी गुजराती वादामध्ये खरंच हा मराठी गुजराती वाद होता का?
हिंदी. हिंदी नाही नाही, ते ये पॉलिटिकल इश्यू आहे त्याला.
तुम्ही हिंदी बोललात तरी चालेल.
हाँ, ये पॉलिटिकल इश्यू है, कोई नहीं, हम मिलजुल के ही रह रहे हैं. मेरे सोसाइटी में मैं कमेटी में हूँ और हमारा चेयरमैन है वो महाराष्ट्रियन है. अगर ऐसा होता तो हम महाराष्ट्र को चेयरमैन ही नहीं बनाते. और मेरा दोस्त है वो, हम लोग इतने सालों से रह रहे हैं, हमारे बीच में कभी किसी को हमने नॉनवेज के लिए या कोई भी खाने पीने के लिए किसी को प्रेशर नहीं दिया है. ये गलत इश्यू देके है ना बढ़ावा दे रहे हैं. वो लोग कमेटी में हार गए, इसके लिए उनका भड़ास निकाल रहे हैं लोग जो, तो ये बहुत गलत हो रहा है.
आता तुम्ही सांगितलं की ते हारले इलेक्शन म्हणून हे संपूर्ण एक
कमेटी में इलेक्शन हारे, अभी 15 दिन पहले इलेक्शन हुआ 30 तारीख को.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी नॉनव्हेज बनवलं जातं त्यांच्या घरात.
आप प्रूफ दिखा दो और कार्रवाई करो मेरे पे.
आणि व्हॉट्सअप वरती त्यांच्या विरोधात
हाँ, व्हाट्सएप पे अगर नॉनवेज के रिलेटेड कोई भी पोल या कुछ हुआ है, मेरे पास 4 साल का पूरा हिस्ट्री है व्हाट्सएप का. अगर आप चाहिए तो पुलिस में से भी, साइबर सेल में से भी मिल सकता है.
म्हणजे कोणत्याच प्रकारचा पोल झाला नाहीये.
कोई ऐसा कोई पोल इसके रिलेटेड, नॉनवेज रिलेटेड कुछ नहीं हुआ है.
उन्होंने फेक चीजें बोल करके ये चीज आकर के बिल्डिंग वालों को हरेस किया है. रात को मनसे के सब लोगों को ला करके हरेस किया उन्होंने, और कुछ नहीं है ये चीजें.
पोल 2 मिनिट, तो पोल झाला तो कशा संदर्भात होता पोल?
वो गाली गाली गलौज जो कर रहे थे एक दूसरे पे, उसके कारण हुआ था. और वो पोल आपको अभी चाहिए तो मैं दिखा सकता हूँ,
सोसाइटी मैटर था, it's
हा, दाखवा ना.
ये दिखा दो.
not a caste matter, it's society matter चल रहा था.
सोसायटी मॅटर.
हाँ, तो सोसाइटी में कास्ट वाली चीजें आती ही नहीं है.
हा,
इतने सालों से मराठी भी बिल्डिंग में है, हम लोग साथ में रह रहे हैं, साथ में फेस्टिवल्स मना रहे हैं. इवन मेरी भतीजी मराठी फैमिली में शादी किया हुआ है हमने, हम वो चीज कर ही नहीं रहे.
और हमने राजी खुशी से महाराष्ट्र से शादी करवाई है और मेरी दूसरी भतीजी है, उसका गुजराती के साथ शादी है.
हमारी फैमिली की हमारी बिल्डिंग में नहीं करनी है.
नक्कीच तो पोल दाखवा, म्हणजे ज्याच्यावरनं संपूर्ण वाद जो आहे तो रंगला होता.
ये आप
हा, सोसाइटी मेंबर्स को गाली देने वाले को सपोर्ट करोगे क्या? त्यामध्ये येस आणि नो, आणि असा पोल जो आहे तो ह्या ठिकाणी देण्यात आला होता. हा सोसायटीचा ग्रुप आहे मला वाटतं.
अच्छा, और इनके पास और सामने वाली पार्टी के पास अगर ऐसा पोल है कि नॉनवेज के लिए लोग ने हमको प्रेशर किया है तो दिखा दे और मैं मेरे पे कार्रवाई करे, मैं जेल में जाने को भी तैयार हूँ.
ये सोसाइटी मैटर को उन्होंने जस्ट कन्वर्ट कर दिया है गुजराती एंड मराठी में. मैटर सिर्फ यहाँ से स्टार्ट होकर के उन्होंने उसको अलग एंगल दे दिया है.
आता आपलं म्हणणं काय एकंदरीत?
मतलब मेरा मानना तो मतलब साथ में रहना है हमको. ये देखो, ऐसे गुजराती मराठी जात में अपन ये करेंगे तो है ना नफरत ही फैलेगी और देश के लिए बुरा होगा. आज देश को आगे बढ़ना है. आज की अमेरिका वगैरह इतना आगे निकल गया है, हमको टेरिफ का प्रेशर दे के परेशान कर रहे हैं. हमको अपने जवानों को पढ़ाना चाहिए, मतलब अपने बच्चों को. ये सब पॉलिटिकल में जाके ये जब सबको डराना धमकाना, उससे अच्छा अच्छा एजुकेशन दो. मेरी सबसे रिक्वेस्ट है, देश में एजुकेशन की जरूरत है. ये अनपढ़ लोग आके कुछ भी अपने मन में आके कुछ भी दादागिरी करके, गुंडागिरी करके सब पे प्रेशर डाल के परेशान करते, ये नहीं होना चाहिए.
आता जी तक्रार नोंदवण्यात आली आहे की स्टेटमेंट घेण्यात आलं, नेमकं काय घडलं?
स्टेटमेंट लिया है और तकरार नहीं, और पुलिस ने समाधान कर दिया है और पुलिस ने हमको गारंटी समझौत काट ली.
तक्रार वगैरे काय नाही, म्हणजे समजूत काढले दोघांनी.
हाँ.
सेफ्टी के लिए भी उन्होंने हमें दिया है गारंटी, वो भी आएंगे, विजिट करेंगे कि एटलीस्ट हम लोग जो डर के जो कल रात का इंसिडेंट्स के बाद में है, उन्होंने हमें अश्योर किया है कि आपको सेफ्टी रहेगा।
नक्की संपूर्ण सोसायटीमधले जे रहिवासी होते ते या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी दाखल झाले होते. नेमकं संपूर्ण प्रकरण काय होतं हे आपण जे ते जाणून घेतलेलं आहे. घाटकोपरच्या चिरागनगर पोलीस ठाण्यामधून आपण हे सर्व लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. एकंदरीत मनसेच्या माध्यमातून जो या ठिकाणी समजूतदारपणाने त्यांना त्या ठिकाणी वाद जो आहे तो निर्माण झाला होता, मराठी आणि गुजराती वाद जो आहे तो निर्माण झाला होता, त्या संपूर्ण प्रकरणामध्ये या संपूर्ण अपडेट जे आहेत आपण लोकमतच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत. जर पाहायला गेलं मराठी भाषेला अभिजात दर्जा जो आहे तो सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, परंतु अनेकदा संपूर्ण मुंबईमध्ये मराठी आणि अमराठी वाद जो आहे तो अनेकदा होतो आणि त्याचमध्ये आता घाटकोपरचं संभव दर्शन ही सोसायटी आहे, संभव दर्शन कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, यामध्ये देखील हा वाद झाल्याचं जे आहे ते कळालं होतं. आता तो वाद जो आहे तो पोलीस स्टेशनच्या माध्यमातून म्हणजे चिरागनगर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून संपूर्ण मिटवण्यात आलेला आहे. दोघांची समजूत काढून या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून त्यांना जर पाहायला गेलं तर प्रोटेक्शन देखील देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हा संपूर्ण वाद जो आहे तो मिटलेला आहे असं दोन्हीकडचं म्हणणं आहे. म्हणजे ज्यांच्या विरोधात राम रेंगे जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या विरोधामध्ये संपूर्ण हे गुजराती फॅमिली जी आहे ती त्यांचा विरोध करते, त्यांच्याबद्दल अनेकदा त्यांच्याशी वाद घालते, त्यांना टार्गेट केलं जातं, एकंदरीत असं त्यांचं संपूर्ण म्हणणं होतं. त्या संपूर्ण म्हणणं ते त्यांचं देखील ऐकून घेतलं आणि जो विषय संपूर्ण पोलवरती येऊन ठेपलेला होता, म्हणजे सोसायटीच्या ग्रुपमध्ये एक पोल झाला, तो पोल असा होता की म्हणजे त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की तो पोल असा होता की या ठिकाणी नॉनव्हेज खाऊन द्यायचं की नाही, परंतु या ठिकाणी तो पोल देखील आपण लोकमतच्या माध्यमातून लाईव्ह मध्ये पाहिला की तो पोल असा होता, सोसायटी मेंबर्सला शिव्यागाळ करणं हे योग्य आहे का आणि तुम्ही त्याचं समर्थन करता का, असा तो पोल होता आणि त्याखाली येस आणि नो होतं. तर मोठ्या प्रमाणात तो नो वरती जे आहे ते ह्या ठिकाणी वोट जे आहे ते सर्व सोसायटी धारकांचे जे ते म्हणजे जे कुटुंब आहेत सोसायटीमध्ये राहणारे त्यांचे होते. आणि आता जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण माट जो आहे तो वाद जो आहे तो ह्या ठिकाणी चिरागनगर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून मिटवण्यात आलाय. त्याच नंतर आता ह्यामध्ये पुढे काय घडणार का किंवा हा संपूर्ण वाद ह्याच ठिकाणी मिटवला जाणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.